नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About Education या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. महत्त्वाचे अपडेट असे आहे की EPFO देणार तब्बल 50,000 रुपये बोनस. तर याबद्दल अपडेट आपण आज घेऊन आलोयात. ही अपडेट सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची अपडेट सविस्तरपणे आपण इथे बघूया. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन, खुशखबर, EPFO देणार तब्बल 50,000 रुपयाचं बोनस, पण पूर्ण करावी लागणार ही अट. तर ती अट काय आहे ते आपण इथे बघूया. EPF खात्याच्या माध्यमातून आपण आपल्या निवृत्तीनंतर आयुष्यासाठी आर्थिक तडजोड करत असतो. मात्र याच गुंतवणुकीच्या माध्यमातून 20 वर्षांनी अतिरिक्त 50,000 रुपये मिळवण्याची नामी संधी आहे. तर ती संधी कशाप्रकारे आहे ते आपण इथे डिटेल्स बघूया त्याचे. पुढे बघा, इथे निवृत्तीनंतर आर्थिक चणचण भासू नये म्हणून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थात EPFOच्या माध्यमातून गुंतवणूक करतात. निवृत्त झाल्यानंतर गुंतवलेली हीच रक्कम नंतर कर्मचाऱ्यांना पेन्शन म्हणून दिली जाते. दरम्यान EPFOने नुकतेच एक मोठी घोषणा केली आहे. या घोषणानुसार EPFOतर्फे खातेधारकांना तब्बल 50,000 रुपयाचं बोनस दिलं जाणार आहे. मात्र हे बोनस मिळवण्यासाठी खातेधारकांना एका अटीची पूर्तता करावी लागणार आहे. ही अट पूर्ण केल्यावरच 50,000 रुपये बोनस मिळू शकेल, नाहीतर नाही. तर पुढे बघा, तब्बल 50,000 रुपयाची अतिरिक्त रक्कम मिळू शकते. तर EPFOचे अनेक नियम लोकांना माहीत नसतात. यातील लॉयल्टी कम लाईफ बेनिफिट्स नावाचा एक नियम आहे. या नियमाअंतर्गत कर्मचाऱ्यांना 50,000 रुपयाचा अतिरिक्त फायदा मिळू शकतो, पण त्यासाठी एक अट आहे. कितीही वेळा नोकरी बदलली तरी सतत 20 वर्षे एकाच एकाच EPF खात्यात गुंतवणूक केल्यास खातेधारकास तब्बल 50,000 रुपयाची अतिरिक्त रक्कम दिली जाते. म्हणजेच सतत 20 वर्षे खातेधारकांनी आपले EPF खाते बदलू नये, तसे केल्यास अतिरिक्त लाभ दिला जाईल, अशी EPFO संघटनेची अट आहे. पुढे बघा, केंद्र सरकारने प्रस्तावाला दिली मंजुरी. काही दिवसापूर्वीच CBDTने EPF खाते न बदलता गुंतवणूक करणाऱ्या खातेधारकांना लॉयल्टी कम लाईफचा फायदा देण्याची शिफारस केली होती. केंद्र सरकारने देखील या प्रस्तावास मंजुरी दिली होती. तर हा फायदा नेमका कोणाला मिळणार? इथे बघा, लॉयल्टी कम लाईफचा फायदा देशातील लाखो लोकांना मिळणार आहे. ज्या खातेधारकांचे मूळ वेतन बेसिक सॅलरी 5,000 रुपयापर्यंत आहे त्यांना 30,000 रुपये लॉयल्टी कम लाईफ मिळेल. ज्या लोकांचे मूळ वेतन 5,001 ते 5001 ते 10,000 रुपये असेल तर त्यांना 40,000 रुपये दिले जातील. तर ज्या लोकांचे मूळ वेतन 10,000 रुपयेपेक्षा अधिक आहे त्यांना या नियमाअंतर्गत 50,000 रुपयाचा लाभ दिला जाईल. तर समजलं तुम्हाला की 5,000 रुपयेपर्यंत बेसिक सॅलरी असणाऱ्यांना 30,000 रुपये लॉयल्टी कम लाईफ मिळेल. ज्या लोकांचे मूळ वेतन 5,001 ते 10,000 रुपये असेल त्यांना 40,000 रुपये दिले जातील. तर ज्या लोकांचे मूळ वेतन 10,000 रुपयेपेक्षा अधिक आहे त्यांना या नियमाअंतर्गत 50,000 रुपयाचा लाभ दिला जाईल. या गोष्टीची घ्यावी विशेष काळजी. EPF खात्यात पैसे जमा करताना हे अतिरिक्त 50,000 रुपये मिळवायचे असतील तर एक काळजी घ्यावी लागेल. तर ती काळजी कोणती आहे ते बघा. नोकरी बदलताना सध्या चालू असलेले EPF खातेच कायम ठेवायचे, म्हणजे नव्या नोकरीच्या ठिकाणी देखील पूर्वीच्याच EPF खात्यात रक्कम जमा करायची. तशी माहिती तुमच्या जुन्या आणि नव्या अशा दोन्ही कंपन्यांना द्यावी लागेल. तर याबद्दल माहिती तुम्हाला समजली असेल. तर ही झाली EPFOकडून मिळणाऱ्या 50,000 रुपयाची बोनसाबाबत. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील, डेली अपडेट तुम्हाला जर पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.